आज या ठिकाणी तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन सन दोन हजार चोवीस पंचवीस या ठिकाणी आमच्या हस्ते केंद्राचे आमचे मित्र सन्माननीय श्री एकनाथ गायकवाड सर यांनी या स्पर्धेमध्ये म्हणजे भाग घेतला आणि त्यांचा जो विषय आहे आवड विज्ञानाची मैत्री गणिताशी अंतर्गत गणित व विज्ञानाची फिरती प्रयोगशाळा अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी सादरीकरण केलेलं आहे.
इकडे ना मध्ये ना.
त्यांना शैक्षणिक साहित्य निर्मिती त्यांनी केलेली आहे. तर त्यांना मार्गदर्शन म्हणून आमच्या हस्ते केंद्राचे केंद्रप्रमुख सन्माननीय जिभाऊ नाडेकर साहेब, त्याचबरोबर बीटाचे विस्तार अधिकारी दिलीप नायकवाडे साहेब यांचं सुद्धा मोलाचं असं मार्गदर्शन या ठिकाणी त्यांना मिळालेलं आहे. खरोखरच एक अभिमानाची गोष्ट म्हणजे जवळजवळ एक गणित शैक्षणिक साहित्य निर्मिती करत असताना अक्षरशः मला वाटतंय जवळजवळ छप्पन ते सत्तावन्न घटक यामध्ये त्यांनी समाविष्ट केलेले आहेत आणि अतिशय सुंदर अशी प्रयोग कृतीशाळा या ठिकाणी शैक्षणिक साहित्य त्यांनी निर्माण केलं आणि या ठिकाणी त्यांनी मांडलेलं आहे. खरोखर जर सांगायचं गेलं तर रोमन संख्या असू दे, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह असू दे, संख्या वाचन असू दे, झटपट गुणाकार असू दे, त्याचबरोबर आयत त्रिकोण व गोकोन वर्तुळ, त्याचबरोबर झटपट गुणाकार, म्हणजे जवळजवळ यामध्ये सत्तावन्न अठ्ठावन्न घटक असल्यामुळं अतिशय उत्कृष्ट पद्धतीने या ठिकाणी त्यांनी हे साहित्य बनवलं. त्याबद्दल मी बीटाच्या वतीनं, हस्ते केंद्राच्या वतीने सरांचं खूप खूप आभार व्यक्त करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.